दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सध्या Nashik मध्ये अपघाताचे प्रमाण तसेच बेशिस्त वाहन चालवणाऱ्यांचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले असून असाच एक बेशिस्त वाहन चालवून अपघात घडल्याची घटना समोर आली आहे. शिर्डीहून Nashik च्या दिशेने येत असलेल्या रिक्षाला तसेच महिंद्रा पिकअपला चार चाकी टाटा इंडिका वाहन क्रमांक MH 03 AZ 5399 या वाहनाने धडक देऊन अपघात घडलाय. या अपघातात रिक्षात बसलेली रिक्षा चालकाची पत्नी, मुलगा व रिक्षा चालक यांना मोठी दुखापत झाली असून गाडीचे मोठे नुकसान झाल्याची माहिती रिक्षा चालकाने दिली आहे.
शिर्डीवरून येत होतो इकडे Nashik ला येण्यासाठी. मी पुणत्याला लग्नाला गेलेलो होतो आणि येताना मिसेसला फक्त आता रस्ते इथं चेडीच्या पुलावरती म्हटलं बाथरूमवाले म्हणून थांबलो मी. थांबलो तर भाऊ मागून हा वेस्टवाला डायरेक्ट आला आणि डायरेक्ट उभ्या गाडीला ठोकून दिलं याने. त्याच्यामध्ये माझा पाय पूर्ण फ्रॅक्चर झालेला आहे आणि मिसेसला पण भरपूर लागलेलं आहे. माझ्या गाडीचं पूर्ण नुकसान झालेलं आहे. माझ्या बाळाला पण लागलेलं आहे. छोटा 1.5 वर्षाचा मुलगा आहे माझा, त्यालाही लागलं. 10 वर्षाचा मुलगा आहे, त्यालाही लागलेलं आहे. त्याच्यामध्ये मला तर पूर्ण फ्रॅक्चर करून सोडलं आहे. गाडी तर पूर्ण संपून टाकली माझी गाडी त्यांनी. गाडीवाला पळून गेला, पण गाडी आहे तिथे. त्यांनी माणसं पण बोलवले मारायला कोणाला तरी, काय माहीत नाही कोण होते, पण माणसं पण आणले त्यांनी मारायला मला.
ती गाडी उभी होती एक साईडला बाथरूमसाठी. ते समोर काय 5 मिनिटात काय झालं काहीच नाही कळालं. इतका डेंजर आला तो, 5 मिनिटात सगळं होतेच नव्हतं झालं. इंडिका आहे त्यांची. तो माणूस इंडिकातून खाली उतरून सुद्धा बघितलं नाही त्याने आमच्याकडं, काय झालं काय नाही काहीच.
तुम्हाला मदतीसाठी थांबले होते का?
ते भाऊ होते ना, ते भाऊ होते आमच्या मदतीला. नाही नाही, ते दुसरे भाऊ गेले बिचारे. गाडीवाला गाडीच्या खाली नाही उतरला तर.
दरम्यान अपघात झाल्यानंतर कार चालक अपघात स्थळावरून फरार झाला असून तात्काळ मदतीसाठी आलेल्या नागरिकांनी 112 क्रमांकावर संपर्क करून घटनेची संपूर्ण माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी येऊन पुढील तपास करत जखमींना Nashik रोडच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे या रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल केले असून पुढील तपास police करत आहेत. Dinesh Pagare, Daksh news, Nashik road, Nashik.